ही अभद्र युती झाल्यानंतर त्या युतीच्या पायाखालचे वाळू सरकलेली आहे, म्हणून कुठेतरी या प्रभागातील लोकांना लालच निर्माण करून द्यायची आणि असा पैशाचा वापर करून चुकीच्या मार्गाने निवडून यायचं आणि मतं मिळवायची, मतं मिळवल्यानंतर कुठच्या प्रकारचा त्या प्रभागामध्ये विकास करायचा नाही, हीच वृत्ती त्यांनी ठेवून म्हणून ते दहा वर्ष घरी बसलेले आहेत आणि पुन्हा ही जनता त्यांना या पाच वर्षसुद्धा घरी बसवेल असा मला विश्वास. नक्कीच या बदलापूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी केलेलं आहे. त्यांनी भरीव निधी म्हणजे आमदार असतील, खासदार असतील किंवा मी शिवसेनेचा शहरप्रमुख माजी नगराध्यक्ष आहे, जो आम्हाला तिघांना इथं त्यांनी त्यांच्या सहीनिशी या पाच वर्षामध्ये मोठ्या मोठा निधी या शहराला दिलेला आहे. म्हणून आज या शहराचा चेहरा मोहरा म्हणजे सर्व कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते असेल, स्ट्रीट लाईट असेल, इथले उद्यानं असतील, ही त्यांच्याच माध्यमातून त्यांनी व्हिजन ठेवून या बदलापूर शहराला पैसे दिलेले आहेत आणि त्याचा चांगला उपयोग आम्ही या शहरासाठी केलेला आहे. म्हणून गल्लीगुळीचे रस्ते आज एक कॉन्क्रिटीकरणाचे तुम्हाला झालेले दिसतात आणि म्हणून त्यांचे विचार मांडण्यासाठी ते बदलापूर शहरामध्ये एकोणतीस तारखेला येतील आणि नक्कीच अजून बदलापूर शहरामध्ये जे वामन म्हात्रेच्या मनातलं जे व्हिजन आहे बदलापूर शहरामध्ये, त्या व्हिजनला नक्कीच ते प्राधान्य देतील.
दादा, मुख्यमंत्री आले होते, भाषणादरम्यान अनेकांनी त्यांना चिठ्ठ्या देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कशावर न बोलता फक्त विकासावर.
देवेंद्र फडणवीस साहेब हे एकदम चांगले मुख्यमंत्री आहेत, ते या महाराष्ट्रावर व्हिजन ठेवून काम करतात आणि खरोखरच मी त्यांना धन्यवाद देईन. जे मी गल्ली गुल्लीमध्ये व्हिजन ठेवूनच त्यांचे त्यांनी जे जे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेत तेच प्रश्न तुम्ही माझ्या प्रत्येक भाषणामध्ये बघा, तेच मुद्दे घेऊन मी या बदलापूर शहरामधल्या सर्वसामान्य लोकांची मतं मागतो. आणि हे फक्त आमच्यावर टीका टिप्पणी भ्रष्टाचाराचे आरोप करतात आणि वेगळं खोटं नेरेटिव्ह पसरवायचं काम करतात. तर नक्कीच यांनी पंचवीस वर्षामध्ये राजकारणात घालवले तेव्हा यांच्यावर कुठच्या प्रकारचं विजन नव्हतं. गणेशजी नाईक साहेबांनी सांगितलं की मी एक नवी मुंबईसाठी स्वतःचं धरण केलं आणि आज चोवीस तास त्यांना पाणी भेटतं. या सुटल्या इथल्या स्थानिक आमदारांनी जर हे विजन ठेवून या बदलापूर शहराचं काम केलं असतं तर आज बदलापूरची जनता पाण्यासाठी वणवण भटकली नसती. पण वामन म्हात्रे यांनी पुन्हा विजन ठेवून या शहराचा दोन हजार अकरा सालापासून विकास केलेला आहे आणि जी पाण्याची चणचण होती त्यासाठी सुद्धा शिंदे साहेबांनी एक दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दोन हजार छप्पन सालापर्यंत पुरेल एवढं पाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहेत. अंडरग्राऊंड ड्रेनेजचा सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून, टंडन असोसिएशनच्या माध्यमातून तीनशे एकाहत्तर कोटीचा आम्ही डी पी आर तयार केलेला आहे. अंतिम मंजुरीसाठी तो आहे, तो सुद्धा लवकरात लवकर त्याचा जी आर. म्हणजे जे वामन म्हात्रेच्या मनात जे व्हिजन तुम्ही बघा माझी भाषणं करून मुख्यमंत्री साहेबांचं तंतोतंत जी ब्ल्यू प्रिंट आहे तीच ब्ल्यू प्रिंट त्यांनी या शहरासाठी सांगितलेले. तर वामन म्हात्रे नक्कीच आज माझ्या घरातसुद्धा आमदार आहे, त्या आमदारांनी पोल्युशनसारखे विषय तीन वेळा विधान परिषदेमध्ये उपस्थित केले आणि आज हेच मासे त्या व्यासपीठावर सांगतात की या शहरामध्ये मोठं पोल्युशन होतं आहे आणि त्या पोल्युशनवर एकदासुद्धा ते बोलले नाही, कारण त्यांना माहिती आहे की मी बोललो तर एम I D सीतले येणारा जो निवडणुकीचा निधी आहे तो मला भेटणार नाही. म्हणून अशा माणसाला या बदलापूरची जनता भुलून त्यांना विधानसभेत चौ पाचव्यांदा पाठवलं आहे, पण त्याचा कुठच्याही प्रकारचा उपयोग झाला नाही. आता त्यांची रिटायरमेंट होणार आहे आणि जी नगराध्यक्षपदाची उमेदवार होते तिलासुद्धा स्वतःला शाश्वती नाही, म्हणून तिने आपल्या प्रभागामध्ये नगरसेविकेचा फॉर्म भरलेला आहे आणि तिला माहिती आहे की मी नगराध्यक्षपदासाठी पराभूत होणार आहे. तर नक्कीच या बदलापूर शहरामध्ये वीणा म्हात्रे या मोठ्या मताधिक्याने निवडून नगराध्यक्ष होतील. आणि किती चॅलेंज करा, कितीही तुम्ही पैशाचा पाऊस पडा, पण इथली बदलापूरची जनता ही सुज्ञ आहे. त्यांना माहिती आहे जे पैसे वाटप करणारे पुन्हा विकास करायला येत नाहीत. तर पैशाला महत्त्व न देता इथल्या विकास कामांना महत्त्व देऊन माझ्या एकोणपन्नासच्या एकोणपन्नासना धनुष्यबाणाचं बटन दाबून मोठा मताधिक्याने निवडून आणून, मी तर सांगतो आज पण त्यांनी किती पैशाचा पूर पाडला तरी माझे पंचवीस नगरसेवक कोणीही हरवू शकत नाही. शीतल, बरोबर आहे ना? त्यातलं एक हे उदाहरण आहे. शीतल बिनविरोध निवडून आलेली आहे. वामन म्हात्रेला हरवायला पण त्यांना भरपूर ताकद लावायला लागणार आहे.
येते असं त्यांना भीती वाटते.
अरे बाबा, आमदारांनी माहिती आहे निवडणुकीला या बदलापूर शहरामध्ये काय केलं तुम्हाला सर्व पत्रकारांना माहिती आहे. मग त्यांना लोकांची कामं करण्याची गरज नाही. फक्त पाच वर्षांना निवडणुका आल्या, भूलतापा मारायच्या, काहीतरी लाभ द्यायचा, त्याच्यावर निवडणुका जिंकायच्या, पुन्हा त्या ठिकाणी फिरून बघायचं नाही. अशा लोकांना या बदलापूर शहराचं राज्य करण्याचा कुठच्याही प्रकारचा अधिकार नाही आणि तो नक्कीच या बदलापूर शहरातल्या नगरपालिका निवडणुकांना या बदलापूर शहरातली जी मतदार राजा आहे तो दाखवून देईल. बघा, शिवसेना दमबीम आम्हाला कोणी देऊ शकत नाही आणि त्यांना जे ही पाली आले दम देण्याची, तर नक्कीच जर आमच्या कुठच्या उमेदवाराला दम दिला तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही सुद्धा सज्ज आहोत. आता पाच दिवसावर निवडणूक आलेली आहे, बरोबर. या महाशयांनीच जे ग्रामीणचे मतदार आहेत, म्हणजे आमचा राठोली असेल, मुलगाव असेल, कर्जत असेल, इकडच्या आमच्या ग्रामीण भागातली पिंपळास गाव असेल, एडोसना असेल, इकडच्या आजूबाजूच्या खेड्यातले जी मतदान नोंदणी या लोकांनी या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांचे सर्व फोटो, त्यांचे I D B D आमच्या सर्वावर आहेत. जर अशा लोकांनी या बदलापूर शहरामध्ये मतदानाच्या दिवशी येऊन या बदलापूर शहराचा जो लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण करू नये म्हणून त्यांना माझी विनंती असेल की तुम्ही या ठिकाणी मतदान करायला येऊ नका, कारण ज्या विभागात ज्या विभागात मतदारांची नावं आहेत त्याच विभागातल्या लोकांनी त्यांचा नगरसेवक निवडून देण्याचा अधिकार त्यांना आहे. तुम्ही चोरून बाहेरून येऊन त्या उमेदवाराला निवडून द्याल आणि तो पुन्हा तिथल्या स्थानिक लोकांना विकासापासून वंचित ठेवत असतो. आणि म्हणून जर असे मतदार आले आणि त्यांनी मतदान करण्याचा प्रयत्न केला तर शिवसेनेच्या स्टाईलनं आम्ही काय करणार ते त्या दिवशी त्यांना
आक्रमक पवित्रा पाहायला मिळेल का?
बंदोबस्त केलेला आहे का दादा काही यावेळेस?
समजेल. शंभर टक्के शंभर टक्के त्यांचा बंदोबस्त करणार.